नमस्कार शेतकरी बंधूंनो, KB Bio-Organics कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर सध्या आपण उपस्थित आहोत तालुका जिल्हा अहिल्यानगर मधील आदर्श गाव हिवरे बाजार मधील प्रगतशील शेतकरी दत्तात्रय ठांगे साहेब यांच्या ड्रॅगन फ्रूट प्लॉटमध्ये. तर त्यांनी देखील आपले केबी ऑर्गॅनिक्सचे भरपूर सारे प्रॉडक्ट त्यांच्या प्लॉटसाठी वापरलेले आहेत. तर त्यांच्याकडनं आज आपण जाणून घेणार आहोत की ही शेती कशा प्रकारे केली जाते किंवा सुरुवातीपासूनची त्यांची जर्नी कशा पद्धतीने राहिले, सोबतच आज त्यांचा प्लॉट आपल्या प्रॉडक्टच्या रिझल्टमुळे कशा प्रकारे चांगल्या प्रकारे वाढीस असेल किंवा चांगल्या प्रकारे त्यांचं नियोजन कसं आहे, तर ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमामधून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, सुरुवातीला आपला छोटासा परिचय करून द्या.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव दत्ता ठाणगे, राहणार आदर्श गाव हिवरे बाजार, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. माझा मोबाईल नंबर आहे 9146973327.
ओके, साधारण हा जो तुमचा ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे किती दिवसांचा असेल सर?
हो, हा आपली लागवड होती 25 मे 2024 साली. आपल्या प्लॉटला 10 महिने आणि वरती 8-10 दिवस झालेले.
ओके, आणि कोणतं वाण लागवड केली सर इथं?
हो, आपली सी व्हरायटी.
अच्छा, ओके.
हा,
आणि साधारण कुठून तुम्ही आणलेलं वगैरे, कशा पद्धत लागवड केली त्याबद्दल थोडंसं सांगू शकता?
आम्ही तिकडून आणताना याचे रोपं नाही आणले, कारण की रोपं आणल्यावर काय होतं माहिती आहे का, प्रत्येकाच्या जमिनीतला मातीचा कंटेन हा वेगळा असतो.
बरोबर.
आपण त्यांच्याकडून स्टिक आणली, स्टिक आणल्यानंतर आपल्या इथं आपण इथं विहिरीपाशी खाली शेडनेट टाकून रोपं तयार केले.
ओके.
डिसेंबरमध्ये स्टिक आणली होती 10 तारखेला, नाही 15 तारखेला स्टिक आणली होती. 5-6 दिवस त्याला चांगलं सुकून दिलं.
ओके,
सुकल्यानंतर आपण त्याची थोडी प्रोसेस केली. प्रोसेस केल्यानंतर आम्ही बेडमध्ये रोपं तयार केले, वरून शेडनेट वगैरे टाकून 25 मेला आपण लागवडीला काढलं. त्याच्या आधी सगळ्या प्लॉटचं नियोजन करून घेतलं.
बरोबर.
पोल रवणं असेल, बेड, प्लेट, ठिबक सिंचन, शेतीची मशागत वगैरे सगळ्या गोष्टी. तर आपण 25 मेला 2024 साली लागवड केली. तर आता एप्रिल चालू आहे. एक 11, 10 ते 10.5 महिने झाले प्लॉटला आपल्या. 10 महिने होऊन एक 8-10 दिवस वरती झाले असतील.
ओके
तर हा आपला सी व्हरायटीचा 650 पोल आहेत आपले.
ओके.
हो
भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं सर हे राहतं की याचे जे रोप म्हणतो आपण किंवा जे लागवडीसाठी आपण लावतो तर ते कुठे मिळतं किंवा कशा प्रकारे लागवड करावी लागते त्याची, त्याबद्दल थोडीशी माहिती हवी.
हो हो हो. कसं असतं माहिती आहे का, मदर प्लांट 2-3 वर्षाचा त्यांचा बाग असतो.
ओके
मग आता याच्यामध्ये जम्बो व्हरायटी आहे, याच्यामध्ये सी व्हरायटी आहे, याच्यामध्ये येलो व्हरायटी आली आता नवीन, याच्यामध्ये एक व्हाईट मध्ये आहे, पण ते व्हाईटला जास्त स्कोप नसल्यामुळे त्याला काय हे राहिलं नाही, पण त्याचं तरी पण चांगलं आहे भाऊ.
ओके
पण ह्या जास्तीत जास्त सगळ्यात सी व्हरायटी चांगली आहे, जम्बो चांगली आहे, येलो व्हरायटी ती एक चांगली आहे. पण हा
ओके. ज्या व्हरायटी एक साधारण शेतकरी वापरू शकतात त्यांचं जर ड्रॅगन फ्रूट.
हा पण सी व्हरायटीचं एवढं महत्व आहे की फळधारणा चांगली होते, कळीचं प्रमाण जास्त लागतं, साईज चांगली होते.
ओके ओके.
कारण की कसं होतंय, समजा एक कस्टमर त्याच्या घरी फळ न्यायचे खायला, एकच जर फळ 1 किलो झालं तर मग त्या गोष्टीला मागणी राहणार नाही ना.
बरोबर
कमीत कमी फॅमिलीसाठी 3 फळं तरी बसले पाहिजे एका किलो, अशा हिशोबाने ते फळाची साईज होती.
बरोबर. ओके
म्हणजे 1 किलो जरी घेतलं घरी खाण्यासाठी तर 3-4 फळं बसतात आरामशीर, 3 फळं 100% किंवा 2 फळं असं.
ओके. जेव्हा सर व्हरायटीचं आपण सिलेक्शन करतो लागवडीसाठी तर मातीचा प्रकार असेल, पाणी नियोजन असेल, तर त्याबद्दल काय सांगू शकता सर?
हो, विषय असा आहे ड्रॅगनसाठी की जेव्हा आपण लागवड करतो काळी माती चालेल, मुरमाड चालेल, फक्त चुनखडी नकोय.
ओके.
चुनखडी असेल त्याच्यामुळे प्रमाणात प्लॉट येणार नाही.
ओके.
आणि जास्त काळी पण जर असेल तर त्याचं पाण्याचं नियोजन एकदम प्रॉपर पाहिजे, कारण की आता पाणी आहे, याचा शत्रू आहे.
अच्छा.
याला फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि 25 मे पर्यंत जोपर्यंत पाऊस होत नाही तोपर्यंत पाण्याचा हिशोब तुमच्या जमिनीमध्ये जेवढा ओलावा टिकून राहतो त्या हिशोबानेच पाणी द्यावं लागतं.
ओके. अच्छा.
जास्त पाणी दिलं तर याच्या पानामध्ये ऑलरेडी गर तयार आहे अख्खा, हा लगेच फुटतो आणि सनबर्निंग होतो, असा विषय.
बरोबर. ओके. जसं की तुम्ही वाणामध्ये खास करून म्हटले की सी व्हरायटी खूप छान पद्धतीने आहे सर, बरोबर.
हो.
पर प्लांट जर विचार केला तर किती फ्रुटिंग वगैरे लागतं?
आता कसं आहे माहिती आहे का, जसं याच्यानुसार आता हा जो प्लॉट झालाय आपला 10.5 महिन्याचा आहे, लोकांना हाच प्लॉट तयार करायला 3-3 वर्ष गेलीत एवढीच वाढ करायला.
ओके. हं.
तुमची जेवढी फांदी जास्त तेवढा माल जास्त.
बरोबर.
हा.
ओके.
हो.
साधारण जे आहे तर एका प्लॉटला किंवा एका आपण पोलला जर विचार केला तर किती फ्रूट लागतात सर?
तरी एक 15 किलोच्या आसपास आम्ही एका पोलला माल नाही काढेन एवढं आपली गॅरंटी आहे 100%.
ओके.
हो.
सुरुवातीला जेव्हा सर तुम्ही लागवड आपण म्हणतो, जेव्हा तुम्ही त्याचे रोप म्हणा ते आणले असतील, बरोबर.
हो हो
बुरशीनाशकामध्ये काही त्याची ट्रीटमेंट करून लागवड केली की कशी?
हो. बुरशीनाशक 22 मध्ये ट्रीटमेंट करावं लागते आणि 5-6 दिवसाला वाळावं लागतं चांगलं शेडनेट खाली, आणि मग त्याची लागवड गादी वाफ्यात गादी वाफा करून बाती भुसभुशीत करून त्याच्यामध्ये थोडे खतं वगैरे घालून मग लागवड करावं लागते.
हं. ओके.
हो.
तुम्ही जी ट्रीटमेंट घेतली सर, बरोबर, त्यासाठीचं प्रमाण वगैरे किंवा प्रॉडक्ट कोणतं, तर त्याची इन डिटेल सर्व्हिस तर माहिती.
हा. त्याच्यामध्ये आपण 22 टीन घेतलं होतं, जेव्हा त्याची स्टिक खालून त्याला एवढं कट, हे समजा पाणी एवढं, तर त्याला एवढं खाली कट करावं लागतं, शिलावं लागतं असं, आणि मग ते 22 टीन मध्ये बुडवून त्याला वाळू घालावं लागतं 5-6 दिवस.
ओके. बरोबर. ओके.
मग ते चांगली स्टिक मध्ये ते सगळी ती बुरशीनाशक वगैरे त्याचे काय जे काय आहेत बॅक्टेरिया निघून जातात, आणि मग ती स्टिक मातीमध्ये लावण्यायोग्य होती, असा विषय तो.
हं. ओके. ओके. सुरुवातीला जे आहे तर एका रोपाचं म्हणू तर त्याची व्हॅल्यू कितीपर्यंत जाते साधारण?
आता कमीत कमी एक रोप जर आपण बाहेरून आणलं तर 50 रुपयाला आहे, पण आपण स्टिक आणली होती 25 रुपयाला.
ओके.
25 रुपये आपल्या एका स्टिक मागे वाचले.
बरोबर.
आणि तुम्ही जर हेच रोप आणले असतील 50 रुपयाला एक रोप गेलं असतं. आणि विषय काय, रोप आणल्यानंतर कमीत कमी 20% रोपाची मर होते, पण आपण स्टिक लावल्यापासून आपली फक्त 2% बी स्टिक नाही गेली, आपली 4000 स्टिक होती.
ओके. अच्छा. जसं की आता ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट करणं किंवा त्याचं मॅनेजमेंट करणं म्हणजे पोल्स वगैरे, तर त्याचा खर्च वगैरे शेतकऱ्यांचं म्हणणं राहतं की खूप जास्त त्याला खर्च करावा लागतो, पण बाजारानुसार त्याला मिळेल नाही मिळेल सांगता येत नाही. तुमचा एक छोटासा अनुभव काय सांगाल सर, कितीपर्यंत खर्च जातो वगैरे?
आता विषय काय माहिती का, शेतकऱ्यांचं म्हणणं खूप काही प्रमाणात आहे.
ओके.
मी काय म्हणतो, तुम्ही जे गोष्ट करताल, समजा आता मी ड्रॅगन केलंय, तुम्ही एक उदाहरण घ्या, त्याला आपण आता पोल असतील, प्लेट असेल, ड्रीप असेल, शेतीचा खर्च असेल, त्याचे रोपं असतील, ट्रान्सपोर्ट खर्च असेल, खत व्यवस्थापन, XYZ सगळ्या गोष्टी आल्या.
बरोबर. ओके.
खर्च हा 100% लागणार.
नक्कीच.
पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं काय आहे, काही शेतकरी हुशार आहेत, पण काही शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, नाही बा याला फक्त शेणखत द्यावं लागतं आणि याला पाणी द्यावं लागतं.
बरोबर. हं.
मला एक सांगा, जे आज गाय अन्न खाते, चारा असेल, मका असेल, XYZ, ते पहिल्या काळासारखं राहिलेलं नाही, सगळं पार चुरा झालेला आहे.
नाही. बरोबर.
आणि ते शेणखत जर टाकलं त्याला उन्नी लागतं. आपण एक घमेला सगळं शेणखत नाही टाकलेलं, आपलं सगळं ऑर्गॅनिक कंपनीचे खतं, वॉटर सोल्युबल, हे केव्हा बायोटिक प्रोडक्ट तुमचे भरपूर वापरतो मी सगळ्या गोष्टी, तेच आहे सगळं.
ओके.
आणि काय होतं, तुम्ही काय म्हणलं उत्पन्न निघणार नाही, बरोबर? उत्पन्न का निघणार नाही? तुमचा तेवढा खर्च केलाय का?
बरोबर.
10.5 महिन्याचा प्लॉट आहे, कोणी म्हणणार नाही 3 वर्षाचा प्लॉट म्हणतील लोक.
ओके.
एवढी पानाची आणि त्याची संख्या, फुट नवीन फुटवे, जेवढं पान जास्त तेवढे.
नक्कीच.
आता ही जी नवीन वरची हिरवी ग्रोथ दिसते ना, ही सगळ्या सप्टेंबर ऑक्टोबरचा सगळा भार आहे.
हां. ओके.
हा, हे नवीन वरचे जे फुटवे दिसते ना हिरवी स्टिक, आता मी म्हणलो ते उंच उंच, ते सगळं सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरचा भार येतो.
बरोबर.
आणि जुन्या फांद्या आहेत का, एक हा जून जुलै ऑगस्ट हे 3 भार येते असं.
ओके. अच्छा. जसं आता आपली लागवड वगैरे झाली, पोलचं वगैरे सगळं मॅनेजमेंट झालं सर, बरोबर.
हो
ग्रोथसाठीचं मेन इम्पॉर्टंट पुढचा पार्ट येतो, त्यासाठी तुम्ही कसं नियोजन ठेवलेलं सर?
हो. आता आपण जेव्हा लागवड केली, फक्त नॉर्मलचा पाऊस झाला होता, आपल्या पाणी शिल्लक होतं, आम्हाला पाणी चांगलं आहे इकडं.
ओके.
तर लागवड केली आम्ही, खाली भेसळ डोस भरून घेतला, 15-20 दिवस त्याला फक्त ह्युमिक चालू होतं. जर 5 दिवसाला 6 दिवसाला मी याला लोक वापरायची 1 लिटर, मी 3 लिटर ह्युमिक द्यायचो 10 दिवसाला.
ओके.
आणि दर वॉटर सोल्युबलला मग 3 लिटर 4 लिटर ह्युमिक राहणार म्हणजे राहणार दर 10 दिवसाला काही ना काही कंटेन. कसं होतं, जसं माणूस अन्न खातो ना, जसं लहान बाळ झालं म्हणजे त्याला आई सगळ्या पदार्थ खाऊ घालते मोठं, तसं झाडाचं आहे.
येस. बरोबर.
त्याला जर खाऊ नाही घातलं ना आपण, तर मग ते लॉस आपला 100% फिक्स लॉस होणार.
नक्की सर.
हा
आता यामध्ये सर तुम्ही केबी कंपनीचं पीएच टोनर पण वापरले सर, बरोबर.
हो
खतं तर आपली कंटिन्यू चालू राहतातच, त्यासाठी खास करून पीएच टोनरचा कसा मदत झाली सर तुम्हाला?
बरोबर. पीएच टर्नरचा मदत अशी झाली की जे आपण त्याला अन्न खाद्यपदार्थ देतोय आणि त्यानंतर ते आपल्याला माहिती आहे की ते मुलीला अपडेट होणार आहे का नाही.
ओके. येस, बरोबर.
हा, ते जर अपडेट झालं नाही तर आपल्याला फायदा नाही होणार ना काही.
बरोबर.
आपण समजा एवढे पैसे घालून त्याला खतं घातले तर मग ते पीएच टर्नर दिल्यानंतर त्यांनी सगळं अपटेक करतं ते, आणि झाड लगेच बोलतं तुम्ही त्याला दिलंय काय आणि चाललंय काय.
बरोबर. येस. नक्कीच.
हा, त्यात काही शंकाच नाही ते मात्र.
त्याच्यानंतर पीएच टोनरचा सर माती भुसभुशीत राहायला म्हणा किंवा पीएच जो मेंटेन पाहिजे सामू आपण म्हणतो, त्यासाठी कशा प्रकारे फरक जाणवला?
हो नाही नाही, मातीतला भुसभुशीतपणा असेल तरच मुळी वाढणार आहे.
नक्कीच.
माती तुम्ही कधी उकरून बघा, भुसभुशीतपणा 100% कुठंच कडक लागणार नाही. आणि आपली काळी माती सगळी 70% काळी माती, 30% मुरमाड जागा आहे.
ओके. ओके.
हो
जसं की शेतकऱ्यांचं म्हणणं राहतं की आता समजा लोकल मार्केट म्हणा किंवा बाहेर जर एक्सपोर्ट करायचं असेल तर त्याप्रमाणे शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल सर त्यांच्या मॅनेजमेंट?
हो. माझं एकच म्हणणं आहे, मॅनेजमेंट असेल, बाजारभाव असेल, विषय असा असतो. आज समजा रेट ह्या वर्षी सगळ्याला पडली सरासरी 120 130 रुपये, कधी 180 रुपये किलो बी जातं, कधी 100 रुपये किलो जातं, कधी 250 रुपये किलो बी जातं.
बरोबर.
पण ड्रॅगन फ्रूट लावताना प्रत्येक शेतकऱ्यांनी एकच मनात ठेवायचं, समजा 25 वर्ष चालताना 20 वर्ष चालणार, मार्केट रेट 150 सोडून द्या, 100 रुपये सोडून द्या, भविष्यात 60-70 रुपये रेट पडन.
येस.
जसं जपणार तसं. आता मी येतो तिसऱ्या वर्षी 20 टन माल काढणार आहे. आता या वर्षी 10-11 टन, पुढच्या वर्षी 15-16 टन, 18-20 टन फिक्स. आणि मी अजून पण एक प्लॉट लावतोय.
ओके.
20 टन माल निघाला, तिसऱ्या वर्षाचा हिशोब केला, 60 रुपयांनी पैसे किती झाले? 12 लाख रुपये.
हां.
तुम्ही किती खर्च केला आणि 2 लाख रुपये खत औषध न्यूट्रिशन लय झाले.
ओके.
10 लाख रुपये वर्षाला फिक्स गॅरंटी राहणार म्हणजे राहणार.
हं.
आता हे 150 रुपये चाललाय आणि 200 रुपये चालणार आहे, असे 10-10 एकर लावणार आणि बाजार आला कमी, असं ना करू.
बरोबर.
काय करायचं ते प्रॉपर नियोजन झालं पाहिजे सगळ्या गोष्टी.
येस.
फिक्स 10 लाख रुपये वर्षाला भेटणार म्हणजे भेटणार सगळे जाऊन एकरी.
ओके.
हो.
आता जसं कोणता पण बिझनेस असो किंवा शेतीचा आपण बिझनेस समजा धरू, ड्रॅगन फ्रूट असेल, जेव्हा आपण एक बिझनेस करतो, सप्लाय असेल किंवा त्याचं एक्सपेंडिचर असेल किंवा रेव्हेन्यू असेल, जो प्रॉफिट आहे, या गोष्टी खूप मॅटर करतात ऍक्च्युअली बिझनेसमध्ये.
हो. हो. हा. हा. बरोबर आहे. हो.
ह्या आपल्या ड्रॅगन फ्रूटचं जर आपण उदाहरण घेतलं तर त्यामध्ये कशा पद्धतीने सर काम आहे?
आता याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, ड्रॅगन फ्रूट म्हणजे आता मार्केट आम्हाला जवळ पुन्हा आहे, इकडे बॉम्बे वाशी, इकडे खाली सोलापूर आहे, पण सोलापूरला आम्ही जात नाही, आम्हाला जवळ इथून 90 किलोमीटर पुन्हा आहे, त्याच्यामुळे अडचण नाही.
ओके. ओके. ओके.
कसं असतं माहिती आहे का, बाजाराचा चढ उतार कमी जास्त लेवलने चालू असतो, कधी जास्त कधी कमी, विषय असा आहे.
ओके. हं.
तर त्या हिशोबाने मग आपण तसा तुम्ही माल सप्लाय करणार तर पुण्याला गुलटेकडी मार्केट आहे, खूप भारी भारी व्यापारी इथं.
ओके.
आणि आता एक्सपोर्टचं पण याचं आलेलं आहे भरपूर ठिकाणी.
पेस्ट अजून काय काय फायदे झाले सर तुम्हाला?
पेस्ट टर्नरचा अजून एक असा फायदा आहे की आपण जे याला ड्रिपने फर्टिलायझर घालून सोडतो ना आपण औषधं वगैरे लिक्विडमध्ये, तर हे जे ड्रिप असतात का, आता आपल्या एका पोलला 8-8 लिटरचं एक ड्रिप आहे, असं म्हणून एका तासाला 32 लिटर पाणी एका पोलला पडतं.
ओके. हं. ओके. ओके.
तर ते जे ड्रिप मधून जसं पाणी पडतं ना खाली, तर ते पीएच टर्नरच्या जर आपण केपीची जर सोडली तर औषधं वगैरे तर ते ब्लॉक होत नाही.
हं. ओके.
हा
म्हणजे जे आपण सारखं फर्टिगेशन करतोय, ब्लॉकेज जे ते समस्या, तर ते पूर्णपणे क्लिअर झाले तुम्हाला जाणवलं.
हा, नाही तर मग आपण ते 19-19 वगैरे सोडलं ना, 12-61 किंवा इतर कंटेन असतील, ह्युमिक असेल, बुरशीनाशक त्याला कंटिन्यू लागतं, अजून काही गोष्टी असेल तर ते ब्लॉक होतं, मग ते याने आपलं ब्लॉक होत नाही.
ओके. हं. ओके. जसं की सर पीएच टोनरचा तर वापर केलेला सर, बरोबर, पण बेसल खतांचं जेव्हा तुम्ही नियोजन केलं, बाकी जर सांगितलं तुम्ही ऑर्डरचं पण केलं, सोबतच जे आहे आपल्या केबी कंपनीचं नोझॅम ग्रॅन्युल्स आणि न्यूट्रलाइट ग्रॅन्युल्स हे सुद्धा खतं, बरोबर, तर त्याचा कशा प्रकारे बदल जाणवतो?
हो बरोबर. हो हो, ते दोन कंटेन पण आम्ही वापरले, त्याचा पण नाही नाही ते बदल जाणवतो ना लगेच. ते ग्रीनरी असेल, पानाचा हिरवेपणा, काटा, त्यानंतर मातीतले काही ते कीटक वगैरे काही लागून देत नाही ते खाली.
ओके.
आपण जे जेव्हा धान्य जर टाकतो ना खाली तर त्याचा रिझल्ट भेटायला थोडा टाइम लागतो. पण हे दोन जर कंटेंट सोडले ना तुम्ही आता सांगितले नॉज मीटर आणि ते अजून काही एक ते त्याच्यामुळे अजून म्हणजे त्याला ताकद भेटते आणि ते लगेच लागू होते खतं वगैरे सगळ्या गोष्टी.
बरोबर. नोझॅम, न्यूट्रलाइट. ओके.
हो.
वाढीसाठी असेल तर सर आपण न्यूट्रिशनचं तर खूप चांगल्या प्रकारे नियोजन करताय, शेतकऱ्यांना पण नक्कीच त्याचं हे मिळालं असेल माहिती, परंतु लेबरचा जर विचार केला कामगारासाठी तर ते कशा प्रकारे मॅनेजमेंट केलं गेलं सर?
हो बरोबर आहे. हो हो. लेबर आता आमच्याकडे आहे, तर माझं कसं असतं मग ते लेबर लगेच फोन केला, तिथं काही अडचण नाही. बाया असतात 5-5 10-10 कामाला आपल्याकडे. फक्त काम काय असतं, आता आपण लागवड केल्यानंतर 6 महिने आपल्या पात्रट टाकता येत नाही.
हं.
पात्रटाचा विषय असाच आहे की दोन फायदे आहेत. एक तर म्हणजे माती थंड राहते, पाणी कमी लागतं, गवत येऊन देत नाही.
ओके.
मेन गवताचाच प्रॉब्लेम आहे याच्यावर, इतकं गवत येतं भयंकर.
हं.
आम्ही आतापर्यंत 6-7 खुरापण्या केल्या याच्या.
ओके.
आणि मध्ये ट्रॅक्टर चालतो, पण ते ट्रॅक्टर एवढं काही निघत नाही, ते हातानेच काढावं लागतं.
अच्छा.
त्याच्यामध्ये चला बा ठीक आहे, मधलं ट्रॅक्टर कधी कसं बी काय काम करू शकतो, पण हे बेडवरती मग लेबर खर्च वाचायचा असेल तर मग पात्र टाकणं गरजेचं आहे.
साधारण कळीपासून तर चांगलं फळ तयार होण्यापुरतं म्हणजे जे मार्केटला डिमांड आहे तर साधारण किती दिवसांचा कालावधी?
हो, कळी लागली कळी लागल्यानंतर फुलात रूपांतर, फुलात रूपांतर झाल्यानंतर छोटं फळ तयार होतं. त्यानंतर 45व्या दिवशी फळ मार्केटला तुटून जातं या कळी आल्यानंतर.
ओके.
आणि उदाहरण ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की हे 3-4 स्टेजमध्ये काम करते.
ओके.
फळ तोडणीला पण येतं, फळाची बारीक साईज झालेली बी असते, फळ कळीतून म्हणजे कळी फुललेली बी असते, कळी फळात रूपांतर, आणि फळ मार्केटला तुटण्यासाठी पण तयार असतं.
ओके. बरोबर.
हा,
आता याच्या आधी पण एक बहार ऑलरेडी तुम्ही काढलाय, बरोबर? फळाच्या अवस्थेला असताना सर प्रॉपर काय नियोजन करणं गरजेचं आहे?
फळाच्या अवस्थेला असतं. आता विषय कसा असतो माहितीये का, फळाचा आपला जो सीझन जून पासून चालू होतो आणि डिसेंबरला नोव्हेंबर मध्ये समजा एंड होतो, 6 महिने, 5.5-6 महिने.
ओके. हां.
तर विषय कसा असतो, फळं चालू व्हायच्या आधी आपण ढोस भरणार याला.
बरोबर.
आता एक पाऊस झाला आणि थोडं वातावरण चेंज झालं का आम्ही लगेच ढोस भरून घेणार ओके मध्ये, मग आपलं होणार चालू वॉटर सोल्युबल.
ओके.
त्याच्यामध्ये कळी काढण्यासाठी असेल, फळ फुगण्यासाठी असेल, ग्लेझिंगसाठी असेल, इतर काही गोष्टी, ह्युमिक असेल मुळीसाठी, बुरशीनाशक असतील, कुठं आपल्याला थोडा मुंगीचा वगैरे किंवा किडकांचा कशाचा पण फंगीसाईड वगैरे काही अटॅक पडला तर आपण लगेच स्प्रे घेणार, कारण की सिलिकॉन सगळं धुवून जातं.
ओके.
फेब्रुवारी नंतर जे सिलिकॉन आमचा कोणताही स्प्रे घेता येत नाही, त्याला कोणता रोग होत नाही, काहीच नाही.
ओके.
आणि मी लागवड केल्यापासून फक्त 4च फवारे घेतले त्याच्यावरती. याला म्हणजे वैयक्तिक बॉडीचे कष्ट कमी येतं, म्हणजे जास्त अशी काही अडचण नाही की फक्त एक लागवड केल्यानंतर ना ती बांधणी खूप महत्वाची, 3 महिने ते काम महत्वाचं आहे.
अच्छा. ओके. येस.
तेवढं झालं ते प्लेटच्या बाहेर फुटवा काढून पडलं ना, काम संपलं.
ओके.
मग काय फक्त असे तुमच्या खत व्यवस्थापन तिथं वरती सगळं ऑटोमॅटिक सिस्टम आहे, सगळं ड्रम मधून सगळं सप्लाय होतो अख्ख्या प्लॉट मध्ये, आपण सिस्टम केली, त्याच्यामुळे काही अडचण नाही सगळं.
ओके. फवारणीचं पण जे नियोजन करताय सर, तर त्यामध्ये तुम्ही काही केबी कंपनीचे प्रोडक्ट वापरले सर, बरोबर?
हो, केबी कंपनी 2-4 4 प्रोडक्ट आम्ही स्टिकर सगळं केबीच वापरतो.
ओके. स्टिकर बद्दल काय सर अनुभव सांगाल?
नाही, स्टिकर बद्दल अनुभव असा आहे की जे आपण औषध घेतो स्टिकर घ्यावंच लागतं, नाही तर मग ते धुवून जातं, पाऊस असेल किंवा नाही तर मग ते लागू होत नाही.
बरोबर.
आता दुसरा विषय असा आहे की तुमचा बॅलन्स स्टिक असं आहे की आपण जेव्हा प्लॉटला स्प्रे घेतो, मग कोणत्या याचा स्प्रे असेल औषधाचा, बुरशीनाशक असो, आळे असो, नाही तर काही असो, त्याच्यामध्ये बॅलन्स स्टिक ऍड केलं ना त्या लेवलमध्ये प्रमाणात, एका पंपा समजा 20 लिटरचा पंप आहे, त्याला आपण काय ml घ्यायचं ते ml घेतलं, त्याने ना असं होतं की पाण्याचा pH एकदम ते कवळ आणि मेंटेन करतं, ते एक आपल्याला फायदा होतो.
बरोबर. येस.
विषय असा आहे बॅलन्स स्टिकचा.
ओके.
हो हो, फवारणीचं चांगलं एकदम बेस्ट.
चांगल्या प्रकारे फवारणीचं जे असेल तर ते पूर्ण पीक कव्हर करतंय.
हो, पीक कव्हर होते पूर्ण.
खूप छान सर माहिती दिली तुम्ही. नक्कीच तुमची जी माहिती बाकी शेतकरी मित्र ज्यांना ड्रॅगन फ्रूट शेती करायची आहे किंवा जे इच्छुक आहेत त्यांना नक्कीच ही फायदेशीर ठरेल.
100% आपला नंबर दिलेला आहे, ज्यांना काही अडचण असेल त्यांनी 100% फोन करा, आपल्या प्लॉटवर या, काही हरकत नाही.
चालेल. तुम्ही जो फीडबॅक दिला खरंच खूप मौल्यवान होता. संपूर्ण केबी परिवारातर्फे आपला धन्यवाद सर.
तुम्ही पण आमच्याकडे आले त्याबद्दल तुमचे बी आभार, सगळ्या कंपनी तुमच्या टीमचे.
धन्यवाद सर.
परत तुम्ही यावा ही विनंती.